नमस्कार मित्रांनो, आजची सफर पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुरंदर तालुक्यामध्ये आहे बरं का. आज आपण श्री क्षेत्र चतुर्मुख महादेव मंदिरामध्ये जाणार आहोत, पाहणार आहोत मंदिर कसं आहे, काय आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आपण चाललो आहे चतुर्मुख महादेव मंदिर पाहण्यासाठी. आपण सध्याला पुरंदर ताल-, तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आजची सफर पुणे जिल्ह्यामध्ये असणार आहे. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण हा डोंगर परिसर आहे आणि आपण चाललो आहे चतुर्मुख महादेव मंदिर पाहण्यासाठी. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण असा डोंगर परिसर आहे, हा पुरंदर तालुका आहे. आपण सध्याला मंदिराच्या दिशेने चाललो आहे. पठारवाडी या गावामध्ये बहुतेक मंदिर आहे. पाहू शकता, हे असा पूर्ण डोंगर परिसर आहे. पूर्ण असा घाट परिसर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि समोर उंच डोंगरावर हे असं मंदिर आहे, पाहू शकता.
इकडचा बी दाखव.
आता आपण मंदिराच्या दिशेने चाललो आहे आणि हे समोर मंदिर पहा. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण हा डोंगर परिसर आहे आणि याच डोंगराच्या वरच्या साईडला असं महादेवांचं मंदिर आहे. पाहू शकता प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनेलवर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा. पण आता आपण चाललो आहे मंदिरामध्ये. चला तर मग श्री महादेवांचं दर्शन घेऊया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण असं हे एंट्री जी आहे ते पूर्ण असं दगडी बांधकाम आहे. पाहू मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा भला मोठा असा नंदी लागतो. हे पहा, हा नंदी आहे. चला आपण श्री महादेवांचं दर्शन घेणार आहोत. भक्तांसाठी अशी सध्याला उन्हाळा चालू आहे आणि पायाला चटके बसू नयेत म्हणून भक्तांसाठी अशी मॅटेन हातरलेली आहे. हे पाहू शकता पूर्ण असा दगडी त्रिशूळ डमरू आहे आणि त्याच्यावर नागदेवता सुद्धा आहेत. चला तर मग आता आपण दर्शन घेऊया. पाहू शकता अशा दोन दगडी दीपमाळा आहेत. पाहू शकता ह्या दीपमाळा. पाहू शकता हे मंदिर. मंदिराच्या उजव्या साईडला अशा देवांच्या पौराणिक मूर्त्या आहेत. हे पहा. चला तर आता आपण प्रथम महादेवांचं दर्शन घेऊया. आतमध्ये सुद्धा छोटेसे दोन नंदी आहेत. पाहू शकता मित्रांनो, हे पण मंदिर खूप पौराणिक आहे. हे पहा, हे असे खांब आहेत. नक्षीदार खांब सांगू शकते की हे मंदिर किती पौराणिक आहे. पाहू शकता.
पाहू शकता मित्रांनो, हे शिवलिंग मंदिरामध्ये खूप अंधार आहे. हे पहा वरच्या साईडला हा भस्म आहे. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण प्रदक्षिणा मारत आहोत. हे मंदिर खूप पौराणिक आहे आणि छोटंसंच मंदिर आहे, पण ह्या मंदिराच्या वरच्या साईडचा हा सभा मंडप नवीन आहे. हे पहा, पहा या खांबावरली डिझाईनच आपल्याला सांगून जाते की हे मंदिर किती पौराणिक आहे. पाहू शकता या मंदिराभोवतीचा परिसर, खूप छान झाडं लावलेली आहेत. हे पहा, हा सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सुद्धा खूप पौराणिक मूर्त्या आहेत. पाहू शकता मागच्या साईडला डोंगर आणि हे मंदिर सुद्धा एका मोठ्या डोंगरावरच आहे. हा मंदिराचा कळस. चला तर आपण मंदिराच्या साईडनं थोडंसं फिरणार आहोत, पाहणार आहोत निसर्गरम्य वातावरण कसं आहे. हे मंदिर पुर पुरंदर तालुक्यामध्ये आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पाहू शकता मंदिराच्या मागच्या साईडला आणि डाव्या बाजूला हे असं गणरायाचं मंदिर आहे आणि इथे सुद्धा थोडी तोडफोड अवस्थेत देवांच्या मूर्त्या आहेत. ह्या मूर्त्या खूप पौराणिक आहेत. पहा, पाहू शकता मंदिर परिसरातील निसर्गरम्य गार्डन. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या साईडला हे असं दत्त महाराजांचं मंदिर आहे. हे पहा, चला आपण ह्या पण मंदिरामध्ये जाणार आहोत. हे पहा, हे दत्त महाराजांचं मंदिर आहे.
मित्रांनो, ही आहे पांडवकालीन पानपोई. आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं. इथे दर्शनाला येणाऱ्या एका भक्तांना आम्ही विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की ही पांडवकालीन पानपोई आहे आणि बरेच वर्ष झालं या पानपोईला. त्यावेळेस पाणी पिण्यासाठी अशी पानपोई पांडवकालीन बनवली होती. ही पानपोई मंदिराच्या परिसरामध्येच आहे. पाहू शकता पांडवकालीन पानपोई आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, यात सुद्धा असं थोडं थोडं सध्याला पाणी आहे आणि त्या काळात पाणी पिण्यासाठी ही पानपोई बनवली होती.